नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंत्यविधीसाठी जाण्यास अडथळे निर्माण होत असल्यामुळे रमाबाई आंबेडकर नगर ते संजय गांधी नगरपर्यंतच्या स रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवा. महानगरपालिकेच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्याकडे माजी सभापती विकास प्रभाकर लंगोटे यांची मागणी. परभणी शहरातील अमरधाम श्यामसंगमध्ये स्मशानभूमीमध्ये जाणाऱ्या मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर ते संजय गांधी नगरपर्यंतच्या या रस्त्यावर जागोजागी प्रचंड मोठे मोठाले खड्डे पडल्यामुळे अंत्यविधीसाठी जाण्यास अडथळे निर्माण होत आहेत. या रस्त्यावरून शहरातील अठ्ठावीस वसाहतीमधील नागरिक अंत्यविधीसाठी रात्री अपरात्री करत असतात. त्यावर खड्डे पडल्यामुळे त्रासदायक झाले आहे. करिता सदरच्या रस्त्यावर गिट्टी आणि कच टाकून रस्ता बुलडोझर योग्य करून देण्याची मागणी माजी सभापती तथा या प्रभागाचे माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांनी महानगरपालिकेच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्याकडे प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन केली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.